वर्ध्यात शेतकऱ्यांच्या न्याय मागण्यांसाठी होणाऱ्या आंदोलन स्थळाची खासदार अमर काळे यांनी केली पाहणी. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी महाविकास आघाडीचे धरणे आंदोलन. भाजप सरकारनं शेतकऱ्यांची कर्जमाफी व मदतीची आश्वासने दिली असली तरी ती अद्याप अंमलात आलेली नाही. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना तटपुंजी मदत असल्याचं महाविकास आघाडीने व्यक्त केलंय. याच पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांच्या न्याय मागण्यांसाठी खासदार अमर काळे यांच्या नेतृत्वामध्ये महाविकास आघाडीचे धरणे आंदोलन 21 ऑक्टोबर रोजी 10 ते 12 वाजेपर्यंत गांधी चौक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर वर्धा येथे होणार आहे. आज खासदार अमर काळे यांनी आंदोलन स्थळाची पाहणी केली असून यावेळी महाविकास आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते.
नाही, अतिशय मोठा घोळ या सर्व अतिवृष्टीच्या पॅकेजच्या माध्यमातून गव्हर्नमेंटकडनं होतोय. अनेक ठिकाणी आम्ही बघितलंय की तालुका डिक्लेअर केलेला आहे, परंतु त्या तालुक्यातले मंडळच्या मंडळ हे त्या ठिकाणी त्या मदतीपासून वंचित ठेवण्यात आलेले आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या सोयाबीनच्या भावाच्या संदर्भातला अतिशय महत्त्वाचा विषय आहे. यावर्षी सोयाबीन येलो मोझॅकमुळे पूर्ण संकटात आली आणि ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांना सोयाबीनचे भाव मिळतात आहे, अशा परिस्थितीमध्ये मी जेव्हा शुभारंभ केला आष्टीच्या APMC मध्ये, त्यावेळेला काही कास्तकारांना 4205 रुपये आणि काही कास्तकारांना 2800, 2900 किंवा 3000 पर्यंतचा भाव हा सोयाबीनचा भेटला आहे. त्यामुळं अतिशय मोठ्या संकटामध्ये शेतकरी आलेला आहे, सापडलेला आहे. आणि या सर्व धर्तीवर आमची सरकारकडनं ही अपेक्षा आहे की सरकारने शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे, परंतु शेतकऱ्यांना दिलेले आश्वासनं हे सरकारच्या माध्यमातून अजूनही पाळण्यात येत नाही आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी अजूनपर्यंत झाली नाही आहे. शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढतात आहे. सोयाबीनला भाव नाही, कापूस संकटात आहे, अतिवृष्टीमुळे शेताच्या शेतं खरडून गेलेले आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये ज्या पद्धतीनं खंबीरपणे शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकार उभं राहायला पाहिजे ते महाराष्ट्रामध्ये होताना दिसत नाही आहे. पॅकेज फसवं पॅकेज आहे, शेतकऱ्यांची दिशाभूल त्या निमित्तानं होते आहे. त्यामुळं या सरकारच्या विरोधामध्ये काळी दिवाळी साजरा करण्याचा निर्णय ही वर्धा महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही घेतलाय. त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, शिवसेना आणि इतर सर्व पक्षांच्या माध्यमातून सरकारच्या विरोधामध्ये काळी दिवाळी 21 तारखेला लक्ष्मीपूजनाच्या दिवशी म्हणजे सरकारने या राज्यातल्या आणि या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांवर लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सरकारच्या विरोधामध्ये आंदोलन करण्याची वेळ आणलेली आहे. त्यामुळं या आंदोलनापासून तरी सरकारने दखल घ्यावी आणि भरघोस पॅकेज मदत शेतकऱ्यांना या कठीण समयी करावी, इतकी आपल्या माध्यमातून आम्ही राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे मागणी करतो. आणि या परिस्थितीमध्ये जर बदल झाला नाही, शेतकऱ्यांची कर्जमाफी जर झाली नाही, तर पुढच्या काळामध्ये आज धरणे आंदोलन आम्ही केलंय, परंतु पुढची लढाई सरकारने जर आमचं ऐकलं नाही तर पुढची लढाई आमची रस्त्यावरती राहील.